डोक्यावरचे केस केवळ सौंदर्य नव्हे, तर व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग. पण महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात सध्या केस गळण्याचा आणि टक्कल पडण्याचा एक विचित्र आणि भयंकर प्रकार समोर आलाय. नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. Shegaon तालुक्यातील बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून 60हून अधिक लोकांवर अज्ञात आजाराचा कहर सुरू आहे. हे गाव सध्या एका मोठ्या संकटाने ग्रस्त आहेत. मात्र एकीकडे चीनमधील HMPV व्हायरसचे संकट संपूर्ण देशभरात गंभीर परिस्थिती निर्माण करत असतानाच बुलढाणा जिल्ह्यात एका नवीन आणि रहस्यमय आरोग्य समस्या उभा राहत असल्याचं समोर आलं आहे. या अज्ञात आजारामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून तातडीने कारणांचा शोध घेण्याची गरज आहे. या आजाराची सुरुवात डोक्याला खाज येण्याने होते. दुसऱ्या दिवशी केस जोरात गळायला लागतात आणि तिसऱ्या दिवशी टक्कल पडतं. लहान मुलं, महिला आणि वृद्ध सगळेच या आजाराचे बळी ठरत आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आरोग्य विभागाने गावात सर्वेक्षण सुरू केलंय. पाण्याचे नमुने घेतले गेले आहेत, त्यांचा प्रयोगशाळेत अभ्यास केला जातोय. मात्र अद्यापही याचा नेमका कारण शोधण्यात अपयश आलं आहे. ही समस्या नेमकी का उद्भवली याचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ग्रामस्थांची मागणी आहे की या आजाराचा तात्काळ उलगडा व्हावा, गावात आरोग्य शिबिर भरवावं आणि पाण्याचा त्वरित पर्याय उपलब्ध करून घ्यावा. केस गळण्याच्या या अज्ञात आजारामुळे तीन गावांमधील संपूर्ण जीवन विस्कळीत झालंय. लोक आता पाण्याला आणि अन्नाला घाबरतात. हा आजार आणखी गावांमध्ये पसरू नये यासाठी कठोर उपाययोजना गरजेच्या आहेत. या आजारामागचं सत्य शोधण्यासाठी वेळ लागेल, पण तोपर्यंत सावधानता बाळगा, सुरक्षित राहा आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत राहा Enrich News.